श्री स्वामी समर्थ. सज्जनो, गेल्या गुरुवारी आपण मानवी जीवनाचे तीन भाग, जन्म, जीवन आणि स्थैर्य, हे एकूण सत्तावीस भागामध्ये कशा पद्धतीने वाटला गेलेला आहे याचा मागोवा आपण घेतला. आणि हा मागोवा घेत असताना आपल्याला सर्वप्रथम आपला जीवनक्रम जिथून सुरू होतो तो जन्म विभाग. या जन्म विभागातला दहा भाग जे आपण जन्मताच आपल्याबरोबर आलेले असतात त्याचा विचार करावा लागणार आहे. आणि हा विचार करत असताना सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला मिळालेले जन्माची रास, नक्षत्र आणि त्यांचे चरण, त्यांच्या एकंदरीत सगळ्या ज्या कार्यप्रणाली आहेत त्या समजून घेतल्या पाहिजेत. आणि म्हणून करता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जन्म आणि जीवन या दोन भागातल्या काही विशिष्ट आणि ठराविक अशा ज्या क्रम आहेत ते क्रम समजून घेण्याचा प्रयत्न करू. मानवाला त्याची जन्मतारीख आणि वेळ ही त्याच्या नशिबाने मिळालेली असते आणि ती मिळालेली असताना सुद्धा त्याच्यासोबत काही घटनाक्रम तो सोबत घेऊन आलेला असतो. त्याप्रमाणे त्याला रास मिळते, राशीचा स्वामी मिळतो, त्यानंतर नक्षत्र मिळतं, नक्षत्राचा स्वामी पण मिळतो. नक्षत्रांचे एकूण चार भाग असतात, चरण त्याला म्हणतात. त्या चारही चरणांचे वेगवेगळे स्वामी ते पण त्याला मिळतात. त्यानंतर त्याला आणखीन काही गोष्टी मिळतात. तर लग्नाची रास मिळते, लग्न राशीचा स्वामी मिळतो आणि असे हे सगळे दहा भाग तो आपल्या सोबत घेऊन येतो. त्यासाठी त्याला कोणाकडे जायची गरज नाही, कोणी त्याला द्यायची गरज नाही, तो आपल्या सोबतच घेऊन आलेला असतो. आणि याचं अगदी उदाहरणासह जर द्यायचं म्हटलं तर आपण थोड्या वेळासाठी असं गृहीत धरू की आपली जन्माची रास कर्क आहे.
कर्क रास आहे, पुष्य नक्षत्र आहे आणि चतुर्थ चरण आहे. आता ही कर्क रास, या कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र. त्यानंतर त्याचं जे नक्षत्र आहे पुष्य नक्षत्र, या पुष्य नक्षत्राचा स्वामी आहे शनी. म्हणजे काय झालं, जन्मताबरोबर शनी आणि चंद्र हे समोरासमोर सोबतच आले. शनिचंद्र दोष तिथेच निर्माण झाला. त्यानंतर त्याला त्या नक्षत्राला चार चरण आहेत. त्या चारही चरणांचे भिन्न भिन्न स्वामी आहेत. पहिल्या चरणाचा स्वामी बुध आहे, दुसऱ्या चरणाचा स्वामी शुक्र आहे, तिसऱ्या मंगळ आहे, चौथा गुरु आहे. आणि असे हे सगळे मंडळी एकाच ठिकाणी एकाच वेळा एकाच पद्धतीने कार्यान्वित होत असतात. आणि मग त्यांचे एकमेकाचे प्रेमसंबंध, एकमेकाचं शत्रुत्व, एकमेकाचं एकमेकाशी असलेला दृष्टीचा दोष याच्यावर मानवाचं जन्माच्या वेळचं फलित अवलंबून होऊन जातं. आणि हे जे फलित त्याला मिळतं ते फलित इतकं अकल्पित असतं की त्याचा विचार सर्वसाधारणपणे जर सहज पद्धतीनं करायचा म्हटला तर कधीच उत्तर सापडत नाही. अत्यंत खोलात जाऊन बारकाईने जेव्हा आपण या विचार करतो तेव्हा या सगळ्या गोष्टीचा उलगडा आपल्याला हळूहळू होत जातो. आणि त्याप्रमाणे जेव्हा त्याला जन्माची रास मिळते त्यावेळेस त्याच्या पत्रिकेप्रमाणे त्याला जन्मांगम आणि राश्यांगम हे दोन चौकटी मिळतात. जन्मांगम म्हटलं म्हणजे लग्न राशीप्रमाणे, राश्यांगम म्हटलं म्हणजे मिळालेल्या राशीप्रमाणेची चौकट. आता या चौकटीमध्ये सुद्धा बारा घरं आहेत. आणि आपण आता थोडासा असा विचार करू की एक राजा जन्माला आला राजवाड्यात, बारा खोल्यांचा मोठा राजवाडा आहे आणि त्या बारा खोल्या, बारा घरं जे आहेत ना ते स्वतःच एक वेगळं नाव घेऊन त्या ठिकाणी उभे आहेत.
चार नंबरची खोली आई वडिलांचं स्थान, तीन नंबरची खोली त्याचा पराक्रम, पाच नंबर शिक्षण जीवन, सात नंबर त्याचं वैवाहिक जीवन, सहावं शत्रुत्व कोणाशी कोणाशी आहे, दहा आपलं हे कर्म. हे सगळे त्या त्या घराचे स्वतःचे वैशिष्ट्यपूर्ण स्वभाव आहे. तो त्या घरात त्या ठिकाणी गेल्यानंतर तो त्या पद्धतीने कार्य होईल. पण केव्हा आणखीन एक त्याच्यामध्ये वेगळी मेघ आहे. हे बारा घरांमध्ये कधीही सोडून न जाणारे, कधीही तुम्हाला चांगलं वाईट कार्याची सद्बुद्धी न देणारे काही मित्रमंडळी कायमस्वरूपी वास्तव्याला येऊन बसतात. ते तुम्हाला निर्णयात्मक भूमिकेत जाऊ देत नाहीत. आणि मग अशा या आपल्या स्वतःच्या राजवाड्यामध्ये, स्वतःच्या आपल्या घरांमध्ये ही कधीही न जाणारी मंडळी येऊन बसलेली असते. बरं, ते असतात तर असतात, ते त्यांचं कार्य त्या घरात तर करतातच करतात. पण काही मंडळी आणखीन वेगळी असतात, विचित्रच असतात. आपल्या घरातल्या घरात शेजारच्या घरात काय चाललंय ते ढोकून ढोकून बघतात, त्याला दृष्टीदोष म्हणतात. आणि अशा पद्धतीने हे दृष्टीचे दोष त्या स्वतःच्या घरात असलेल्या त्या घराचं स्वतःचं अस्तित्व, त्या घरात आलेल्या पाहुण्यांचे स्वभाव आणि जन्माला आलेल्या त्या व्यक्तीचा स्वतःचा स्वभाव, त्याचं वैषयिक जीवन, स्वतःचं जीवन आणि त्याचं स्वतःचं एक वैशिष्ट्यपूर्ण असं ज्याला आपण जीवन जगण्याची पद्धत म्हणतात, ती पद्धत. अशा ह्या सगळ्या एकूण बारा विभागाचे आघात त्याला त्या ठिकाणी भोगायला सुरुवात होते. हे बारा आघात आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की हे सत्तावीस आळीवाले एक वर्तुळ, त्या वर्तुळाच्या मधोमध बारा खांब आणि मधोमध एक कृष्ण विवर ब्लॅक होल, त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की ही मधली जी बारा लोकं आहेत, बारा खांब आहेत, यांचं सविस्तर वर्णन मी तुम्हाला सांगेन. तर ते वर्णन म्हणजे काय आहे, तर हे बारा आघात हे प्रत्येक खांबामध्ये असतात. बारा खांब, बारा आघात, आणि असे हे चोवीस, बारा अधिक बारा चोवीस, हे चोवीस तासात विभागले जातात. आणि अशा पद्धतीने मानवाचा एका दिवसाचं कालचक्र पूर्ण होतं. आता या कालचक्राचा एका दिवसाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये मानवाला काय काय मिळालेलं आहे, तर त्याचा जीवनक्रम मिळालेला आहे, जन्म मिळालेला आहे आणि जीवनक्रम अशा या बारा विभागामध्ये, बारा घरांमध्ये, बारा राशीचक्राप्रमाणे आणि घातचक्राप्रमाणे सुद्धा. आता या घातचक्राचाही आपल्याला थोडासा विचार करावा लागणार आहे, कारण या ठिकाणी तिथी, अमावस्या वगैरे जी काही मिळाली असेल ती, त्याच्यानंतर योग, गंडयोग, अतिगंडयोग, बाकीचे जे काही असतील ते योग, त्यानंतर आपल्याला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ग्रहण योग, दोन दुष्ट ग्रहांचा विशिष्ट घरामध्ये उल्लेख असणे आणि त्या घरावरती विशिष्ट घरातील दृष्टीचा दोष असणे याला ग्रहण योग असं म्हणतात. त्यानंतर त्या व्यक्तीचा स्वतःचा स्वभाव आहे, वैषयिक भावना आहे आणि अकल्पित शारीरिक दोष. हे अकल्पित का? कारण त्याची कल्पनाच येत नाही आपल्याला, पण दोष मात्र असतात. मग ते दोष शोधण्यासाठी पुन्हा आपल्याला त्या पत्रिकेचा बारकाईने अभ्यास करणे, बारकाईने विचार करणे आणि मग कुठे त्याचा अंशात्मक आपल्याला एक मागोवा सापडतो. तर अशी ही सगळी मंडळी, जर या मंडळीचा बारकाईने विचार केला तर चोवीस तासामध्ये प्रत्येक तासाचा तो एक स्वामी, त्या राशीचा स्वामी, नक्षत्राचा स्वामी, चरणांचा स्वामी, या सगळ्यांचा जर विचार केला तर चोवीस तासातले किमान अठरा तास मनुष्य दुष्ट चक्रात अडकलेला असतो.
पण तरीसुद्धा मानवाची स्वतःची अहम भावना, त्याचा स्वतःचा अहंकार, त्याचा स्वतःचा स्वतःवर असलेला फाजील विश्वास संपतच नाही. मग तो अगदी शेवटच्या क्षणाला परमेश्वराच्या नामस्मरण चिंतनाकडे वळतो. कधी कधी मनुष्य स्वतःच अस्तित्व सुद्धा विसरतो. इतका विचित्र होतो की तो ज्या पद्धतीने त्या विशिष्ट ओळीचा वापर केलेला असतो त्याच्या विरुद्ध बाजूने त्याचा अर्थ लावतो. मला परवाला एक व्यक्ती भेटला, त्यावेळेस माझ्या खोपडीत थोडंसं उतरलं खरंय. तो काय म्हणला, राम हमारा जप करे हम बैठे आराम. काय गरज आहे म्हणे मला रामाची पूजा करायची, रामच माझी पूजा करतोय. बरोबर आहे, चुकीचं नाही आहे, कारण राम आत्मा आणि परमात्मा हा सुद्धा एकच आहे. पण सज्जन, जेव्हा गळ्यावर सुरी फिरते त्यावेळेस मात्र राम कसा आठवतो? असं मला त्या खोलात जायचं नाहीये, आपला विषय पण तो नाहीये. विषय आपल्याला अध्यात्म समजून घेण्याचा आहे. आणि म्हणून करता आजचा हा व्हिडिओ, ही सेवा महाराजांच्या चरणी आज या ठिकाणी अर्पण करतो आणि क्रमशः पुढचा व्हिडिओ तुम्हाला याच्या पुढचं ज्ञान, पुढचे मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न करेन. श्री स्वामी समर्थ.